नाशिकमधील वाढती गुन्हेगारी कमी करण्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून व पुढाकाराने ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवून वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पावले उचलत नाशिकच्या सिटी सेंटर मॉलमध्ये CCTV expo आयोजित करण्यात आलाय. सिटी सेंटर मॉलमध्ये आयोजित एक्स्पोमध्ये कमीत कमी किमतीतील CCTV कॅमेरे उपलब्ध असून नागरिकांनी भेट देण्याचं आवाहन नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलंय.
आज या एक्सपोचं उद्घाटन झालंय, काय सांगाल?
सुरक्षित नाशिकसाठी आणि नाशिकमधला क्राईम हा कंट्रोल करण्यासाठी किंवा आपल्याला झिरो टॉलरन्स टू क्राईम करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये CCTVचं जाळं असणं खूप गरजेचं आहे. स्मार्ट सिटी यांनी 1000 CCTVs पूर्ण नाशिक शहरात लावलेले आहेत. महत्त्वाच्या लोकेशन्सवर त्यांचे CCTVs आहेत. पण प्रत्येक आस्थापना, मग ती कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असतील, जे काही बिझनेसेस असतील, कॉर्पोरेट्स असतील, त्याचबरोबर जे सर्व नागरिक आपापल्या सोसायटीजमध्ये राहतात किंवा आपापल्या परिसरात राहतात, यांनी एकत्र येऊन CCTVचं एक प्रायव्हेट जाळं करणं गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही क्राईम झाला तर तो लगेच डिटेक्ट होऊ शकेल आणि क्रिमिनल्सला आपण CCTVच्या निगराणीमध्ये आहे हे समजल्यावर नाशिकमध्ये कुठेही क्राईम करण्याची हिंमत होणार नाही. तरी माझे या सर्व नागरिकांना, सर्व दुकानदारांना, सर्व आस्थापनांना, सर्व कॉर्पोरेट्सना, सर्व बिझनेसमॅनना विनंती आहे की आपापला परिसर, आणि फक्त आपला परिसर म्हणजे आपला लिमिटेड परिसर नाही, आपलं दुकान नाही, तर आपला CCTV जो आहे हा रस्त्याला फेसिंग पाहिजे. तर रस्त्यावर फेसिंग आपण ज्या वेळेला CCTV कराल त्यावेळेला कोण आलं कोण गेलं किंवा काय चालू आहे रस्त्यावर, कारण आपल्याकडे जे येणारे लोकं आहेत, एखादा चोर आला किंवा एखादा हुल्लडबाज आला, एखादा टवाळखोर असेल, तर हे सर्व जे रस्ते येणारे जाणारे आहेत ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. नाशिक पोलिसनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला CSR corporate social रिस्पॉन्सिबिलिटीनी 500 कॅमेरेजचं फंडिंग मिळालेलं आहे. तरी सर्व नागरिकांना नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्तांचं आव्हान आहे की आपापल्या लेवलला आपण CCTVs install करा आणि हे जे काही एक्सपो सिटी सेंटर मॉलला आम्ही लावलेलं आहे त्याला आपण व्हिजिट करा आणि या एक्सपोमध्ये आपल्याला कुठले कॅमेरे अतिशय स्वस्त आणि अतिशय चांगले, टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
ओके.
सिटी सेंटर मॉल येथे आयोजित एक्स्पो प्रसंगी नाशिक शहर पोलीस आयुक्त हद्दीतील सर्व अधिकारी, कर्मचारी, अंमलदार, लहान मुले उपस्थित होती. यावेळी हवेमध्ये फुगे सोडून या एक्स्पोचं उद्घाटन करण्यात आलं. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी कमी करून नागरिकांना निर्भय वातावरणात जीवन जगता यावं यासाठी CCTV कॅमेरे आपल्या परिसरात बसवून पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.